नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता या 3 जिल्ह्यामध्ये सरसकट नुकसान भरपाई आता हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, हे 3 जिल्हे कोणत्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ तुमच्याकडे होणार आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या जास्ती वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला डेली पाहायला मिळतील. तर चला काय अपडेट मित्रांनो, आता पुढे जाणून घेऊया आपण.
शेतकरी मित्रांनो, यावर्षी राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले होते. विशेषतः जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातच झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती उद्ध्वस्त झाली होती. अशा संकटाच्या परिस्थितीत आता शासनाने मदतीचा मोठा हात परभणी, सांगली आणि सातारा या 3 जिल्ह्यासाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा नुकताच मंजूर करण्यात आला आहे. यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून ही भरपाईची रक्कम लवकरच थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळाली आहे, यादीतील आपले नाव कसे तपासायचे याबद्दलची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे हा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण. 3 जिल्ह्यांसाठी मोठी मदत मंजूर. आता ती 3 जिल्हे कोणते ते जाणून घेऊया. शासनाने परभणी, सांगली आणि सातारा या 3 जिल्ह्यांसाठी नुकसानीच्या स्वरूपाप्रमाणे निधी मंजूर केला आहे. 1. परभणी जिल्ह्याला सर्वाधिक मदत. जून, जुलै आणि ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे परभणी जिल्ह्याला सर्वाधिक मदत मिळाली आहे. बाधित शेतकरी 2,38,530 शेतकरी. मंजूर रक्कम शासनाने 128,55,38,000 रुपये मंजूर केले आहेत. उद्देश ही मदत शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यास आणि पुढील हंगामाची तयारी करण्यास उपयोग ठरेल. 2. सांगली जिल्ह्यांसाठी भरपाई. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. बाधित शेतकरी 13,475 शेतकरी. मंजूर रक्कम 7,45,38,000 रुपयांची मदत मंजूर झाली आहे. 3. सातारा जिल्ह्यांसाठी भरपाई. ऑगस्ट महिन्यातच बाधित झालेल्या सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर झाली आहे. बाधित शेतकरी 142 शेतकरी. मंजूर रक्कम 3,23,000 रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. नुकसान भरपाई थेट त्यांच्या खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार असल्याने वितरणाची प्रक्रिया पारदर्शक आणि जलद होईल. आता यादीत कसं नाव तपासायचं तुम्हाला ते जाणून घ्या. मंजूर झालेली रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांनीही पुढील गोष्टी तातडीने कराव्यात. आता मित्रांनो, आता कोणत्या गोष्टी तुम्हाला करणार ते पाहूया. बँक खात्यातील तपासणी. तुमच्या बँक खात्यातील ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तपासा किंवा पासबुकमध्ये एंट्री करून घ्या. SMS alert. तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाल्यावर येणारा SMS alert नक्की तपासा. चौकशी. नुकसानीचे पंचनामे करणाऱ्या तलाठी, कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवकाकडे ग्रामसेवक यांच्याकडे तुमच्या यादीतील नावाबद्दल अधिक माहितीसाठी चौकशी करून करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे. आता KYC आणि आधार बँक लिंक करणं केला आहे का? मंजूर झालेली ही रक्कम तात्काळ खात्यात जमा व्हावी यासाठी सर्व बाधित शेतकऱ्यांनी आपली KYC प्रक्रिया आणि आधार बँक जोडणी पूर्ण केलेली आहे याची खात्री करून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण आहे त्यांना ही मदत तात्काळ आणि विना अडथळा मिळेल. परभणी, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खरोखरच मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्याकडे महत्त्वाची अपडेट समोर आली होती. चला आता भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.